नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक आणि तुमचं स्वागत आहे आपल्या MARATHI SITE YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी समोर आलेली आहे. दिल्लीतील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंददायी बातमी समोर आलेली आहे. भारतीय जनता पक्षाने म्हणजेच भाजपाने राजधानीतील शेतकऱ्यांसाठी PM Kisan निधी योजनेअंतर्गत त्या ठिकाणी मिळणाऱ्या त्या ठिकाणी वार्षिक अनुदानात लक्षणीय वाढ करण्याची घोषणा केलेली आहे. या निर्णयामुळे दिल्लीतील शेतकऱ्यांना आता दरवर्षी 6,000 रुपये ऐवजी 9,000 रुपये मिळणार आहे. तर याची सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कोणत्या दिवशी कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर MARATHI SITE YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या निर्णयामागील पार्श्वभूमी पाहता भाजपने आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनाची ही पूर्तता आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीतील यशानंतर पक्षाने शेतकऱ्यांप्रती असलेली बांधिलकी दाखवत हे पाऊल उचललेले आहे. तर या योजनेचा थेट फायदा दिल्लीतील सुमारे 40,000 शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. या योजनेची व्याप्ती म्हणजे प्रभाव समजून घेताना एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या दिल्लीतील 10,800 शेतकरी PM Kisan Samman Nidhi योजने नोंदणीकृत आहेत. या सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना आता दर 3 महिन्यांनी 3,000 रुपये मिळतील, जे वार्षिक पातळीवर 9,000 रुपयापर्यंत जाईल आणि ही वाढ शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीला बळकटी देण्यास त्या ठिकाणी मदत करणार आहे. तर या योजनेचे <clears throat> वैशिष्ट्य म्हणजे ती शेतकऱ्यांना नियमित उत्पन्नाची हमी देते आणि दर 3 महिन्यांनी मिळणारे 3,000 रुपये शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन खर्चासाठी आणि शेती खर्चासाठी मदत करतील. तर या ठिकाणी हे याचे वैशिष्ट्य आहे. PM Narendra Modi यांनी 24 फेब्रुवारीला बिहारमधून या योजनेचा 19वा हप्ता जाहीर करण्याची योजना आखली आहे. तर या हप्त्यात दिल्लीतील पात्र शेतकऱ्यांनाही त्यांच्या वाढीव हिश्श्याचा पहिला भाग म्हणून 3,000 रुपये मिळण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता वर्तवली जात आहे. आणि तर पहा, दिल्लीतील शेतकरी समुदायामध्ये या निर्णयाचे स्वागत होत आहे आणि अनेक शेतकऱ्यांनी या वाढीव अनुदानामुळे त्यांना शेतीसाठी आवश्यक साधने खरेदी करणे, बी बियाणे, खते खरेदी करणे तसेच सिंचन सुविधामध्ये सुधारणा करणे शक्य होणार असल्याचे मत व्यक्त केलेले आहे. तुम्हाला काय वाटते? तर या खरंच या ठिकाणी या 3,000 रुपये वाढ दिली त्याचा खरंच शेतकऱ्यांना विशेष फायदा होईल की नाही, हे कमेंट सेक्शन मधून आम्हाला आपल्याला त्या ठिकाणी नक्की कळवा. धन्यवाद.